लक्षात घ्या, मैदान क्रमांक दोन वर च्या पूर्वी आपण पाहतोय मैदान क्रमांक एक वर चालू सामना अर्थात जय बजरंग बेली वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल हा सामना संपल्यानंतर क्वार्टर फायनलचा पहिला सामना खेळण्यात येईल. श्री गणेश दिवलांग वर्सेस श्री भैरवनाथ यशवंत खार हा मैदान क्रमांक एक वर क्वार्टर फायनलचा पहिला सामना होईल. मैदान क्रमांक दोन वर चालू सामना शिवाई बांधण वर्सेस वादळ खारीकवाडा हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नूतन हनुमान ढवर वर्सेस एस के स्पोर्ट्स किहीम हा दुसरा क्वार्टर फायनलचा सामना होईल. चारही संघानं तयारीत राहा. चालू सामने संपल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी क्वार्टरला सुरुवात होते, अर्थात क्वार्टर फायनलला सुरुवात होते, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. T I P L Panvel या ठिकाणी पनवेल स्पोर्ट्स पनवेल हा संघ आपण खेळत असताना पाहतोय.
आणि कॉर्नर काढला पाहिजे आणि हो.
म्हणजे आज आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये जर आपण पाहिलं तर निश्चितपणे अलिबाग असेल, मुरुड असेल, रोहा असेल, उरण असेल, पेण असेल, पनवेल असेल, अशा विविध तालुक्यातून या ठिकाणी संघ आलेले आहेत आणि खरोखर एक यशस्वी कबड्डी स्पर्धा मात्र आज या ठिकाणी आपण संपन्न होत असताना पाहतोय. जवळपास अनेक तालुके हे कबड्डीमय होत असताना आपण पाहतोय, कारण कबड्डीचा वाढता प्रचार आणि प्रसार हेच खऱ्या अर्थानं अनेक तरुणांमध्ये या कबड्डीचं वाढतं प्रेम आपण पाहतोय. म्हणून अनेक नवनवीन संघ निर्माण होत असताना पाहतोय, तयार होत असताना पाहतोय आणि अशाच ह्या कबड्डीचा हा या ठिकाणी थरार आपल्याला वनदेव क्रीडा मंडळाच्या या प्रांगणामध्ये होत असताना पाहतोय. विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद नेहमीच या गावावर मात्र लाभलेला आहे. आता मात्र भूषण चढाईसाठी भूषण जय बजरंग बेली या संघाचं प्रतिनिधित्व करणारा खेळाडू आहे. कुमारगट असेल किंवा विविध जिल्हा स्तरावर देखील त्याचा अनुभव आहे. भोंगा वाजला, आता इथे मात्र चढाईपटू मैदानाच्या बाहेर. खूप सुंदर खेळी आहे.
कॅमेरा टाकला.
सूरज सालावकर चढाईसाठी आपण पाहतोय, अर्थात प्रशिक्षक म्हणून किरण घरत. किरण घरत यांनी देखील रायगड जिल्ह्यातील अनेक संघांना प्रशिक्षण दिलेलं आहे. रायगड जिल्ह्याच्या संघाला देखील प्रशिक्षण तथा व्यवस्थापक म्हणून अनेक वेळेला काम पाहिलेलं आहे. आता सूरज चढाईसाठी या ठिकाणी आलेला आहे. तदनंतर होणारा सामना असेल मैदान क्रमांक एक साठी क्वार्टर फायनलचा पहिला सामना श्री गणेश दिवलांग वर्सेस श्री भैरवनाथ यशवंत खान.
पालखीचा सोहळा, मिरवणूक पालखी सोहळा या ठिकाणी सहा वाजता निघणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस रसिक प्रेक्षकांची जशी कबड्डीला गर्दी असते तशी पालखी सोहळ्याला देखील गर्दी असते आणि भजनांसाठी सुद्धा गर्दी असते. आज मनोरंजनासाठी अर्थातच श्री गुरुदत्त प्रासादिक भजन मंडळ वांद्रे मुंबई यांचं भजन होणार आहे. बुवा श्री गणेश श्री गणेश मनोहर जांभळे, प्रमोद बुवा हरियान यांचे ते शिष्य आहेत. आणि गावदेवी प्रासादिक भजन मंडळ कांदिवली मुंबई अर्थात या भजनाचे बुवा आहेत उमेश पुंडलिक वंजारे, प्रमोद बुवा धुरी यांचे ते शिष्य आहेत. अशी या ठिकाणी भजनांची देखील बारी आपल्याला पाहायला मिळणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आमचे भजन रसिक देखील येत असतात आणि आजचा दिवस हा खऱ्या अर्थानं आध्यात्मिक दृष्टिकोनातून असेल किंवा क्रीडा विश्वाच्या दृष्टिकोनातून असेल, एक महत्वपूर्ण दिवस म्हणून खऱ्या अर्थानं हा दिवस गणला जातो. एक पवित्र दिवस आहे. पायी हळूहळू चाला, मुखाने पांडुरंग बोला, असे पांडुरंगांचा जयघोष करत या ठिकाणी अनेक भक्त येत असतात. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, खऱ्या अर्थानं अनेक मंदिरांमध्ये हा जयघोष सुरू असतो. देवाचा खऱ्या खऱ्या अर्थानं महिमा हा भक्तांच्या माध्यमातून या ठिकाणी घेतला जातो. आणि आज देखील खऱ्या अर्थानं आमच्या कबड्डींचा कबड्डी खेळाडूंचा महिमा गाण्यासाठी किंवा त्यांना सपोर्ट करण्यासाठी आलेला आमचा रसिक प्रेक्षक वर्ग आहे. आता मात्र सुयोग सालावकर, एक रायगड जिल्ह्यातील नामांकित चढाईपटू, सुंदर अशा चढायांच्या जोरावर, चतुरस्र चढायांच्या जोडावर जोरावर अनेक वेळेला जय बजरंग बेली या संघाचा संघाचं नाव खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्या जिल्ह्याच्या नक नकाशावर कोरणारा खेळाडू आहे. सुंदर. मित्रांनो, जुन्यांमध्ये नवीन हे ऍड होत जातात आणि खेळ देखील तितकाच प्रखर होत जातो. आपल्या गावाची कबड्डीची संस्कृती टिकवण्यासाठी अनेक नवनवीन खेळाडू ह्या कबड्डीमध्ये येत असतात. त्यांना संधी मात्र दिली जाते. मग या संधीचं सोनं करणं खेळाडू आपल्या हातात आहे. झिरो सिक्स झिरो सेवन मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी सामना मात्र सुरू आहे. तदनंतर क्वार्टर फायनलला सुरुवात होणार आहे, लक्षात घ्या. मैदान क्रमांक एक असेल, मैदान क्रमांक दोन असेल, या दोनही मैदानावर क्वार्टर फायनलला सुरुवात होणार आहे. म्हणजेच आता आपण खऱ्या अर्थानं आतमध्ये येणार आहोत. मग जो जिंकला तो खऱ्या अर्थानं एक चषक सन्मानानं आपल्या गावामध्ये घेऊन जाणार, आपल्या मंडळामध्ये घेऊन जाणार. मग जो पराभूत झाला त्याला मात्र काही अंशी दुःख तर होणारच, कारण क्वार्टर फायनल मध्ये येऊन जर पराभूत व्हावं लागलं तर मात्र ते कलाकारी ही नसा नसामध्ये असते मित्रांनो. मग फक्त कबड्डी क्षेत्रामधीलच कलाकारी असेल अशातला भाग नाहीये. विविध आर्ट आहेत, विविध कला आहेत. या कलांमध्ये खऱ्या अर्थानं रांगोळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी काढलेली रांगोळी पाहण्यासारखी आहे. मुद्दाम पहा, ज्यांना वेळ मिळेल, एकदम गर्दी नका, परंतु वेळ मिळेल तेव्हा मुद्दाम पहा, खूप सुंदर रांगोळी आहे.
असे या ठिकाणी आखीव आणि रेखीव पद्धतीची कबड्डी. आता मात्र या ठिकाणी सूरज सुयोग सालावकर अर्थात गोटू गुण आपल्या संघासाठी मात्र मिळवतोय. खूप चांगला खेळ, सुंदर अशा प्रकाश झोतामध्ये या ठिकाणी ही कबड्डी खेळली जाते. अनेक मोठा कबड्डीचा हा गोतावळा, दारी तुळस हिरवीगार भरला संतांचा बाजार. आज मात्र इथे आमच्या कबड्डी खेळाडूंचा आणि कबड्डीच्या चाहत्यांचा मात्र या ठिकाणी वाढता प्रतिसाद पाहता भविष्यातील कबड्डी ही अजून मोठी असेल. ही आपण Pro kabaddi च्या माध्यमातून पाहतोय. सीझन अकरावं, पर्व अकरावं मात्र आपण दररोज टीव्ही मध्ये पाहतोय. अनेक नामांकित खेळाडू त्या ठिकाणी पाहतोय आणि अशाच खेळाडूंचा आदर्श घेऊन त्याच खेळाडूंना सातत्यानं पाहून आपला देखील परफॉर्मन्स वाढवण्यासाठी आपण या मैदानाची वाट पाहत होता आणि ह्या मैदानाला खऱ्या अर्थानं आपल्याला ह्या मैदानापर्यंत आणून सोडले ते म्हणजेच वनदेव क्रीडा मंडळाच्या अर्थात ग्रामस्थ मंडळ पाल्हेच्या माध्यमातून. सुंदर एक गुण अर्थात बेलीच्या माध्यमातून बेली संघासाठी एक गुण पुन्हा एकदा सुयोग सॉरी हा सुयोग सालावकर. मयूर सारखा एक जुना जाणता खेळाडू देखील या ठिकाणी मैदानामध्ये आपला आधारस्तंभ म्हणून आता मात्र येणार की थांबणार, इथे मात्र पाहण्यासारखा खेळ. आता त्या खेळाचा खेळाडू म्हणून कार्यशील आहे. टी I P L असं नामकरण त्या ठिकाणी आपण त्यांच्या गणवेशावर असलेलं पाहतोय. तिकडे जोरदार संघर्ष आहे. आठ नऊ झिरो आठ झिरो नऊ क्या बात है. तिकडे मैदान या चारही संघानं खरं तर तयारीत राहायचं आहे. आपण सज्ज राहायचं आहे, आपण सज्ज व्हायचं आहे. रसिक प्रेक्षकांना एवढीच विनंती असेल, किती जरी मोठा रसिक प्रेक्षक वर्ग जरी वाढला ना तरी आपली मर्यादा कायम ठेवा. आपण ह्या लॉबीमध्ये कोणीही यायचं नाहीये. आमच्या पंचांचं प्रेशर वाढतंय ना, कारण ज्या वेळेला निर्णय द्यायची वेळ असते ना मग त्यावेळेला खूप मोठे प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी क्रिएट होत असतात. म्हणून आपलं देखील सहकार्य खूप महत्वाचं आहे. आता मात्र मयूर, मयूरचा या वर्षा काही वर्षांपूर्वी देखील आपण झंझावात पाहिला असेल. खूप चांगल्या चढायांच्या माध्यमातून, पकडीच्या माध्यमातून मयूरनं देखील आपल्या संघाला अनेक बक्षिसं मिळवून दिलेली आहेत. आता मात्र एक आधारस्तंभ म्हणून किंवा ऐनवेळी आणि प्रसंगाच्या वेळेला मयूर मात्र निश्चित आपली कामगिरी बजावण्यासाठी सज्ज होत असतो.
कबड्डीची झालेली सुरुवात आता हळूहळू अनेक ठिकाणी मोठमोठे मंडळांच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या कबड्डीला किंवा कबड्डीचा एक महत्त्वपूर्ण स्थान देण्यासाठी तयार असतात आणि निस्वार्थपणे कबड्डी भरवली जाते. कबड्डीचं एक वैशिष्ट्य आहे, कारण कोणत्याही मंडळामध्ये ज्या वेळेला भर-, कारण आपल्याकडे कसं आहे, कबड्डी हा खेळ असा आहे, इथे जर आपण बक्षीस पाहिलं तर एकवीस हजार प्रथम क्रमांकासाठी, फी किती तीनशे किंवा पाचशे, त्याच्यावरती नाहीये मिळतात. हे कबड्डीवर प्रेम आहे आणि हे अजूनपर्यंत आपल्या कबड्डीच्या मंडळाने टिकवून ठेवलंय. सिंगल पॉइंट अर्थात या ठिकाणी पनवेल या संघाला मात्र मिळतात. भोंगा वाजला आणि नक्कीच या ठिकाणी सूरज सूरज नावाप्रमाणे या ठिकाणी खेळ करणार का? आणि नक्कीच, कारण आता आपल्या संघाला देखील खऱ्या अर्थानं प्रकाशाची गरज आहे. या ठिकाणी तिकडे बारा बारा दोनही मोठे संघ आहेत, कारण वादळ खारीकवाडा आणि शिवाई बांधण, वादळ खारीकवाडा आणि शिवाई बांधण असे दोन संघ त्या ठिकाणी आपण खेळत असताना पाहतोय. राज राज जंगम चढाईसाठी प्रतिस अर्थात प्रत्युत्तर म्हणून रोहित माळी आपण मैदान क्रमांक दोन वर पाहतोय. सुंदर बेली, Bajrang beli हा देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी, या स्पर्धेमध्ये पुढे जाण्यासाठी एक यशाची बाजू मांडण्याकरता मार्गक्रमण तर करतोय. चढायांच्या माध्यमातून पकडीन खेळ बनणारा हा संघ आहे. पाहायचा आहे आता मात्र मयूर या बेली संघामध्ये अनेक जुने जाणते कबड्डीपटू आहेत, त्यांचा अनुभव देखील या ठिकाणी निश्चितपणे आपल्या संघाला मिळणार आहे. समीर पाटील देखील त्या ठिकाणी मागे उभा आहे. किरण घरत सारखा प्रशिक्षक आहे, योग्य प्रशिक्षक.
पुन्हा एकदा सेम टॅकल, त्या ठिकाणी एक तशीच पकड आपण होत असताना पाहिलं पाहतोय आणि दोन्हीकडे एक एक गुण मात्र दिलाय. प्लीज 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 कबड्डीसाठी खरं तर Bajrang beli म्हटलं ना की आम्हाला स्वर्गीय संतोष पाटील यांची नेहमीच आठवण येते, कारण कबड्डीसाठी नेहमीच कायम पुढे असणारे आमचे संतोष पाटील. इथे पंधरा सहा मैदान क्रमांक एक वर पंधरा सहा अशी लढत मात्र आहे. पंधरा बेली आणि सहा पनवेल अशी या ठिकाणी लढत आहे. पुढील संघ आपण तयार राहायचा, पुढील संघ आपण तयार राहायचा आहे, ज्यामध्ये क्वार्टर फायनलचा पहिला सामना श्री गणेश दिवलांग वर्सेस भैरवनाथ यशवंत खार या दोन संघांमध्ये खेळला जाईल आणि दोन साठी Nutan Hanuman Dhavar versus S K sports team हा सामना देखील खेळला जाईल. बोनस अर्थात बेली संघाकडे या ठिकाणी दिला जातोय.
लाव लाव
थांबा, येतोय की काय? जर आलाच असता तर बघा <laughs> म्हणजे दैव बलत्तर. राज मात्र त्या ठिकाणी काय करणार, रिक्त हस्ते परततोय का? आणि निश्चितपणे रिक्त हस्ते परततोय. आणि मला वाटतं प्रीतम चढाईसाठी त्या ठिकाणी हरिकवाडा संघाकडून भूषण मात्र परतलाय. जसं जसं आपण पुढे जातोय तस तसं ह्या कबड्डीमधील रंजकता मात्र वाढत जाते. रसिक प्रेक्षकांचा प्रतिसाद देखील वाढत चाललाय, कारण जसं पुढे जाणार तसं विजयाच्या सलामीच्या बाजून आपण जाणार. भूषण देखील या ठिकाणी
आयफोन हा आयफोन वापरतो व्हिडिओला, व्हिडिओ करायला
यशस्वी ठरतोय.
हो नो, ते त्याला अक्कलच नाही ना.
असे आता. अरे याला चार्जिंग पण आहे, याला क्लिअरिटी पण आहे.
आपण शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ टाकायला आयफोन वापरायचा,
मग ते याला क्लिअरिटी नाही तेवढी, चार्जिंग संपते याची.
पण ह्याला पण हा
ते आलाच
चार्जिंग संपत असेल आणि त्याचं पर्सनल वापरायचा आहे.
त्याला चार्जिंग संपते लगेच.
एक शांत कबड्डी, एक एक शिस्तबद्ध पद्धतीची कबड्डी कशी असावी ठिकाणी आपण होत असताना पाहतोय. या उत्सवामध्ये सहभागी झालेले विविध जाती धर्माचे या ठिकाणी खेळाडू, कारण कबड्डी ही जातीची ना धर्माची, कबड्डी फक्त या लाल मातीची, या उद्देशाने खेळणारे अनेक विविध धर्म धर्माचे जातीचे खेळाडू एक दिलानं एका मनानं आपण या मैदानावर खेळतोय.
कुठे घेतलं बघितला? फुटबॉल बघितला? संपव. शूटिंग झाली काढ. संपवतील आता.
एक महाराष्ट्रीयन म्हणून, एक भारतीय म्हणून.
जिंकला.
सामना मात्र या ठिकाणी संपलेला आहे. चला, मैदान क्रमांक एक वर या ठिकाणी क्वार्टर फायनलचा पहिला सामना.